तमाशा हा महाराष्ट्रातील भटक्या रंगमंचीय समाजाचा एक कला आविष्कार आहे. तमाशा ब्रिटिश काळातील महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात उभा राहिला. नृत्य आणि मिश्किल सवाल जवाब यामुळे महाराष्ट्राच्या लोककला मंचावर सादर होऊ लागला.
अग तीन डोळ्यांची आम्हा देणगी, भाव मनामधी भोळा ग, अन खवळून जाता भस्म कराया उघडीन तिसरा डोळा ग.
वाचून रंगत नाही मुखी कोणाच्या पानविडा, आमच्या वाचून नार कोण ते भरील हाती लगीन चुडा.
सादर होऊ लागला. पण या दलित तमाशा कलावंत स्त्रियांच्या वाटेला पितृसत्ताक समाजाच्या वासना आणि तिरस्कार आला. जाती व्यवस्थेमुळे तमाशा कलावंतांच्या आयुष्याशी जोडला गेलेला अश्लीलतेचा सामाजिक राजकीय इतिहास आहे. लोककला म्हणून तमाशा कितीही नावाजला जात असला तरी प्रत्यक्ष तमाशा कलावंतांचे जीवन अत्यंत खडतर आहे. तमाशा कलावंत हे सामाजिकदृष्ट्या अस्पृश्य व लैंगिकदृष्ट्या स्पृश्य आहेत. याचा अर्थ लावायचा तर जातीय उतरंडीमध्ये सगळ्यात खालच्या थरातले जे दलित म्हणून संबोधले जातात त्याही पेक्षा कनिष्ठ दर्जा या कलावंत स्त्रियांना दिला गेला आहे. भारतीय समाज व्यवस्थेच्या उतरंडीमध्ये जातीय व्यवस्था, लिंग, लिंगभाव आणि पुरुष सत्ता यांच्याशी त्यांचा असलेला संबंध आणि त्यातूनच त्यांच्या वाटेला आलेले निकृष्ट आणि अश्लीलतेचा ठपका मारलेले आयुष्य. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी केलेली लढाई आणि त्यातूनच तमाशा कलावंतांना मिळालेले सांस्कृतिक महत्त्व यातूनच कलावंतांचे आयुष्य उजळून आलेले दिसते.